श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद तिसरा, अध्याय 16वा. सनकादि ऋषी व भगवान यांचा संवाद. ब्रह्मदेव म्हणतात, याप्रमाणे ते योगनिष्ठ मुनी स्तवन करीत असताना त्यांचे अभिनंदन करून भगवान त्यांना म्हणाले. श्री भगवान म्हणतात, माझे पार्षद जय विजय यांनी तुमचा अपराध केला असल्यामुळे मी आज तुमची क्षमा मागत आहे, कारण ब्राह्मण मला परमदैवताप्रमाणे आहेत. माझ्या सेवकांनी तुमचा अनादर केला हे मी स्वतःचेच कृत्य समजतो. रसास्वादपूर्वक प्रत्येक ग्रास सेवन करणाऱ्या व माझ्या ठिकाणी कर्मफले अर्पण करून संतुष्ट असलेल्या ब्राह्मणाच्या मुखाने मी भोजन करीत असतो. तसे यज्ञामध्ये गळत असलेल्या घृतामध्ये बुडविले गेलेले यजमानाचे चरुपुरोडाशादी हवी अग्निरूप मुखाने सेवन करीत नाही. तुमचा अनादर करणाऱ्या द्वारपालांना अपराधाचे योग्य फल सत्वर प्राप्त होवो व ते माझ्या समीप पुनरपी प्राप्त होवोत. हा एक आपला माझ्यावर अनुग्रहच होईल. त्या मुनींना भगवानाचा अभिप्राय कळला नाही. ते हात जोडून श्रीहरीला म्हणाले, हे भगवान, तू सर्वेश्वर असून ज्या अर्थी माझ्यावर अनुग्रह झाला असे आम्हाला उद्देशून म्हणत आहेत, त्या अर्थी तुझा उद्देश आम्हाला कळत नाही. सत्वगुणाचे निदान असल्यामुळे लोककल्याण करण्याची इच्छा धरणाऱ्या आणि म्हणूनच आपल्या नृपादिरूप शक्तींनी धर्मशत्रूचा उच्छेद करणाऱ्या तुला वेदमार्ग नष्ट होणे इष्ट नाही. यास्तव ब्राह्मणांपुढे तुझं विश्वपालकाचे नम्र होणे तेजाची हानी करणारे नाही. तो तुझा विनोद आहे. ह्या निरपराधी द्वारपालांना आम्ही शाप दिला म्हणून आम्हालाही जो दंड उचित असेल तो आपण करावा. श्री भगवान म्हणतात, हे विप्रहो, तुम्ही दिलेला शाप हा मीच दिलेला आहे असे तुम्ही समजा. ब्रह्मदेव म्हणतात, नंतर मुनींनी भगवानाला प्रदक्षिणापूर्वक प्रणिपात करून त्याचा निरोप घेतला व ते आनंदाने परत गेले. भगवान आपल्या द्वारपालांना म्हणाले, तुम्ही जा, भिवू नका. मी जरी ब्रह्मतेजाचा पराभव करण्यास समर्थ आहे तरी तसे करण्याची माझी इच्छा नाही. याप्रमाणे द्वारपालांना सांगितल्यानंतर सर्वोत्कृष्ट शोभेने युक्त अशा आपल्या सदनात भगवानांनी प्रवेश केला. दुस्तर ब्रह्मशापामुळे निस्तेज होऊन वैकुंठ लोकापासून पतन पाहू लागले असता गर्वरहित झाले.
तेच दितीच्या उदरामध्ये स्थापलेल्या उग्र कश्यप तेजाप्रत तेच श्रीहरीचे मुख्य पार्षदगण सांप्रत झाले आहेत. त्या असुरांच्या तेजामुळे आज तुमच्या तेजाचा ऱ्हास झाला आहे. त्याविषयी आम्ही विचार करून काय उपयोग होणार आहे? तो भगवानच आमचे कल्याण करील. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील 16वा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.